नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज अर्थातच उपवासाची रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे वरी तांदळाची खीर. बनवायला अतिशय सोपी अशी ही खीर आहे. तर या वाटीच्या मापाने मी अर्धी वाटी वरी तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक फुलपात्र मी पाणी घातलेलं आहे, एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि 12 ते 15 खजूर मी याच्यामध्ये घातलेले आहेत. आता याला ना 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्या करून झाल्यानंतर वरी तांदूळ आणि खजूर छान शिजलेले आहेत. तर आता हे दुधामध्ये घालायचे आहेत. खजूर आणि वरी तांदूळ छान शिजलेले आहेत. तर आता ते मी इथे अर्धा लिटर तापवलेल्या दुधामध्ये घातलेले आहेत. आता याला आपल्याला काही जास्त शिजवायचं नाही आहे, कारण हे ऑलरेडी शिजलेले आहेत. फक्त दुधाला एक छान उकळी आणून द्यायची आहे. आणि खजूर याच्यामध्ये घातला असल्यामुळे साखर घालायची पण गरज नाही आहे, कारण खजुराला छान गोडवा असतोच. हे बघा, याला आता एक छोटी उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये मी सुकामेवा घातलेला आहे. तुम्हाला आवडेल तो सुकामेवा तुम्ही घालू शकता. तसेच थोड्या केशराच्या काड्या घातलेल्या आहेत आणि एक चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. सगळं छान ढवळून घ्यायचं आहे आणि आता याला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे. खिरीला एक मोठी उकळी आणून दिलेली आहे आणि हे बघा, खीर छान दाटसुद्धा झालेली आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त गरमागरम झटपट होणारी आणि सर्वांना आवडेल अशी ही उपवासाची वरी तांदळाची खीर तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही ही नक्की करून बघा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.